मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
Bhajap इतकं खतरनाक आहे, आपल्यापेक्षाही जास्त अमोल भाऊच सांगू शकतील. अरे त्या अमोल भाऊचा इतका मोठा कार्यक्रम लावला, दहा वर्ष बिचारा अपक्ष माझ्या विरोधात लढला, दिराव दिनेशनी दोन पाच कोटी, पण स्वतःचे तर दहा वीस कोटी गेलेत ना. अरे प्रत्येक गुलाब भाऊ बाजूला ठेवा, पण सगळा आमदार देखील असाला प्रत्येक ना उतारावर निकाल जागा नाही हो. इतकी वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आता एकोणतीस मध्ये त्यांना स्वतंत्र विधानसभा लढायची आहे, स्वतंत्र विधानसभा लढायची आहे. आणि स्वतंत्र लढत असताना ज्या माणसानी दहा वर्ष विरोधकांचा विषय विचार न करता जेव्हा अपक्ष लढला, त्या माणसाला आता साथ देण्याच्या ऐवजी त्याच्या छातडावर हे तीन तीन आणून ठेवले. इकडून दिलीप भाऊ, इकडून वैशुताई, तिकडून प्रताप नाना भाऊ. तो बिचारा इतला परेशान आहे की मी साला दहा वर्ष पक्ष चालवला, विरोधात लढलो, यांच्याशी विरोध घेतला आणि आज माझ्या छातडावर या ठिकाणी आणून ठेवले. असं अमोल भाऊ म्हणत नाही, पण त्याचे सगळे कार्यकर्ते म्हणता भाऊ त्याचा एक बी कार्यकर्ता तिथं थांबायला तयार नाही, त्यांनी बिचाऱ्यांनी आपल्याकडे प्रवेश करून घेतला. मी विचार केला भाऊ की हे साले अचानक गेले कस काय? बरं हे गेले तर सगळे संस्था चालक आहेत. नेमकं काय झालं, आपले शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेबांनी या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षण संस्थांवर एस आय टी लावून टाकली आणि यांचा एवढा मोठा तमाशा आहे. प्रताप नाना संस्थाचालक, दिलीप भाऊ संस्थाचालक, अमोल भाऊ संस्थाचालक, वैशुताई संस्थाचालक, यांनी पाहिलं की बेटा आपण सगळेजण किशोरआप्पाच्या विरोधात लढलेलो आहे. जर भुसे साहेबांनी आपली बी एस आय टी लावली तर मध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण पन्नास पन्नास जणांचे घेऊन बसलेले आहेत आणि दोन दोनच जण नोकरीला लागलेले आहेत, त्याच्यावरच यांचा उदरनिर्वाह चाललाय. त्याच्यामुळे निदान आपली चामडी वाचवण्याकरता हे भाजपमध्ये गेले. पण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज मी या ठिकाणी सांगतो, की जर का तुम्ही या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेची क्वालिफिकेशन घेतलेल्या विद्यार्थ्यांची जर का फसवणूक करणार असाल तर आजपासून सावध राहा. मुख्यमंत्री जरी भाजपचे असतील ना तरी शिक्षण मंत्री किशोरआप्पाचे हे शिवसेनेचे हे विसरू नका. अरे जळगाव जिल्ह्यात आहे ना, हे सांगता फक्त आपण युती करू युती करून कवय पलटी करते ना, त्याचा भरोसा नाही. भाऊ आज जळगाव जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की अकरा आमदारपैकी पाच आमदार भाजपचे आहे, पाच आमदार शिवसेनेचे आहे, एक आमदार राष्ट्रवादीचे आहे. शिवसेनेचे पाचीच्या पाची आमदार हे ग्रामीणमध्ये आहे आणि भारतीय जनता पक्षाचे फक्त चार आमदार ग्रामीणचे, एक आमदार जळगाव शहराचा आहे. जर आपण ठरवलं ना पाचही आमदारांनी फक्त ठोकादांड च्या मायला, अरे जर का जिल्हा परिषदेवर अध्यक्ष नाही बसला ना, शंभर टक्के जिल्हा परिषदेवर अध्यक्ष बसेल जिल्हा परिषदेवर. हे काय सांगता, आमचा अध्यक्ष बसेल? अरे आपले सात आणि ते तर सोडा, आणखी माजी आमदार आपले शिरीष दादा येऊन गेले, तर ते बी दोन चार रानाशिवाय राहणार नाही शिरीष दादा. फक्त एवढीच एक विनंती आहे, समुद्रामहिनी एक एक बादल्या आमले वाढ द्या. पण भाऊ खरंच सांगतो, हे सांगतायत ना, अरे आमच्या जिल्हा परिषदेवर भाजपचा अध्यक्ष बसीन, अरे ह्या जळगाव जिल्ह्याचा इतिहास होणार आहे फक्त भाऊनी मनवर लिहायला पाहिजे. शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष या जिल्हा परिषदेमध्ये बसणार आहे. त्याच्यामुळे भाऊंना माझी हात जोडून विनंती, एक पाऊल या पुढे, नाही तर आमले बोलायला लावा ना, तुम्ही गुपचूप बसा. शेवटी मंत्रिमंडळात त्यांना बसायचं असतं. आता आमनं काय असं बी वरीस भर रुपया भेटेल नाही, पुढे काय भेटी ते माहीत नाही, अशी बी ठणठण आणि तशी बी ठणठण. से आपला गुलाब भाऊ पालकमंत्री जे भेटणं ते जे भेटणं. त्याच्यामुळे मला असं वाटतं भाऊ की आपण जर का असा निर्णय घेतला तर एक हजार एक टक्के साले या जळगाव जिल्ह्यात शिवसेनेचा भगवा त्या जिल्हा परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही. एक वर्षामध्ये भाऊ आणि आमदार चंद्रकांत भाऊ या ठिकाणी साक्षीदार आहेत. बांधवांनो, एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेली नाहीये. आता आम्हाला एकच सहारा आहे, तो म्हणजे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब.
भाऊ, मी या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने आपल्याला या निमित्तानं आव्हान वजा विनंती करणार आहे की हा शेतकरी तर गेलाच, पण मला जर का मी विकासाची भर ह्या वर्षभरात काढू शकत नाही. जो पाच टक्के निधी असतो भाऊ, अशा पद्धतीने जर का ओला दुष्काळ जाहीर झाला असेल, दुष्काळ जाहीर झाला असेल, तर त्या पाच टक्के निधीतून पन्नास टक्के निधी हा जर का पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाला दिला भाऊ, तर निश्चितपणे हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ निदान थोड्याफार प्रमाणामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाईल. आता आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब चंद्रपूर का भंडाऱ्यामध्ये त्यांची सभा झाली आणि त्यांनी सांगितलं की आता जर का भाजपमधून कोणी बंडखोरी केली तर पाच वर्ष त्याची भाजपमधून हकालपट्टी होईल. जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी रात्री दोन दोन वाजता यांना फोन करायचो, फोन रिसीव्ह व्हायचं नाही, एक चिटोरं लिहून पाठवलं जायचं, याच्यावर कार्यवाही करा. अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय, त्यांना पुन्हा शाबासकी देताय, कार्यवाही नाही. हे ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे विष सहन करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या किशोरप्पामध्ये होती, मी ते पचवू शकलो. मला आज काय चाललंय मला माहित नाही, पण आपले माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, अरे यांनी अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये असं काम केलंय. मी तो नायक पिक्चर पाहिला होता अनिल कपूरचा, एक दिवसाचा मुख्यमंत्री, आणि आजपर्यंतच्या इतिहासात मी पहिला मुख्यमंत्री पाहिला ज्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे साहेब. प्रत्येक भगिनीला जर का तुम्ही विचारलं की तुझा लाडका भाऊ कोण आहे, ती पहिल्यांदा स्वतःच्या भावाला बाजूला ठेवते आणि ती महाराष्ट्रातली भगिनी सांगते की माझा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेब आहे. की एकनाथ शिंदे साहेबांनी तुझा दीड हजार रुपये मानधन चालू केलेलं आहे. दीड हजार रुपयाची किंमत माझ्या तळागाळातल्या राहणाऱ्या, झोपडीत राहणाऱ्या, ग्रामीण भागात राहणाऱ्या भगिनीला माहिती आहे की त्या दीड हजार रुपयाची किंमत काय आहे. त्यांनी सांगितलं होतं की मी जर का मुख्यमंत्री झालो तर तुमचा पंधराशेचा पगार मी एकवीसशे रुपये करेल. पण दुर्दैव, हरकत नाही, मला तिकडे जाता येणार नाही, कारण गुलाब भाऊ व्यासपीठावर आहेत, ते मंत्रिमंडळात आहेत, त्याच्यामुळे मला त्या विषयात जाता येणार नाही. परंतु बांधवांनो, भगिनींनो, फक्त हा एक विषय फक्त या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींपर्यंत पोहोचवा. अरे काय दृष्टी असेल त्या माणसाकडे, त्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना, अरे जन्मापासून तर शेवटच्या प्रवासापर्यंत या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींचा विचार त्यांनी केला आणि शंभर टक्के मातेला, शंभर टक्के या महाराष्ट्रातल्या नारीला सक्षम करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. आणि या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींनी अशा पद्धतीचा निर्णय दिला की विरोधकांकडे विरोधक विरोधी पक्ष नेता सुद्धा बनवायची ताकद ठेवली नाही. इतकं सक्षमपणे काम आमच्या या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींनी केलं. शासनाकडून आता काय अपेक्षा करावी? आज जर का पाहिलं तर इतका सत्यानाश मतदारसंघामध्ये झाला. अरे ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये योजना राबवली होती, एक रुपयामध्ये पीक विमा, जर तो एक रुपयाचा पीक विमा ह्या वर्षी चालू राहिला असता तर शासनाकडे हात पसरवायची गरज माझ्या या शेतकरी बांधवाला आली नसती. तुम्ही तो एक रुपयाचा पीक विमाही बंद केला आणि हा आमचा शेतकरी आज हवालदिल झाला. बच्चू कडू साहेब कोणत्या पक्षाचे आहेत मला माहित नाही, पण त्यांनी पहाडच्या माध्यमातून या राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांचं शेतीचं कर्ज माफ व्हावं याच्यासाठी आंदोलन केलं. मी किशोर आप्पा वैयक्तिक वैयक्तिक या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने त्या बच्चू कडू साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती करतो की साहेब, आता तीस जूनची तारीख देऊ नका. अरे आज इतका परेशान झालेला हा शेतकरी आहे, याची तात्काळ कर्जमाफी करा, अशी आग्रहाची विनंती मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना करतो. ते पवार, शरद पवार असो का Ajit Pawar असो, हे केव्हा कोणावर गुगली टाकतील हे महाराष्ट्राला अजून बी कळलेलं नाही. पण मानावं लागेल आमच्या दिलीप भाऊला, त्यांनी या दोघा पवारांना उल्लू बनवलं. आम्हाला समजलंच नाही शेवटपर्यंत कोणत्या पवाराकडे, शेवटपर्यंत समजलं नाही भाऊ. अजित पवारकडे बी तेच ना दोन चार, शरद पवारकडे बी तेच ना दोन चार.
बरं, इथपर्यंत ठीक आहे, भाजपमध्ये गेले. बरं, अजून जास्त दिवस झाले नाही, एकच वर्ष झालं विधानसभेला. या मतदारसंघातली जनता त्या अनुभव अजून विसरू शकले नाही. भाऊ, सकाळी चार वाजता डायरेक्ट दुकान बंद, राष्ट्रवादीचे आणि दिलीप भाऊचे कार्यकर्ते हातबंद.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.